Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्री नाकोडा एज्युकेशन सोसायटी द्वारा संचलित श्री नाकोडा हिंदी विद्यामंदिर एवं हायस्कूलमध्ये भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न. प्रारंभी ध्वजारोहण श्री तेजराजजी, श्री नरपतराजजी, श्री कांतीलालजी सोलंकी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री नाकोडा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष श्री संपतराजजी संकलेचा हे होते. राष्ट्रगीत, झेंडागीत, महाराष्ट्रगीत झाल्यानंतर श्री PB Darbare sir यांनी भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन केले. तर MCCच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रध्वजास व उपस्थित मान्यवरांना सलामी दिली. यानंतर सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत तथा कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री नाकोडा हिंदी हायस्कूलचे मुख्याध्यापक V ह सपाटे सर यांनी केले. यावेळी भारतीय प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व व आपले कर्तव्य या विषयावर खातिजा मुजावर, हफ्सा दुर्ग, कोमल राव, सपना सिंह, भानुप्रताप चव्हाण, शिवानी प्रजापती, चेरी अनिल छांचड या विद्यार्थ्यांनी आपले मनोगते व्यक्त केली. श्री नाकोडा हिंदी हायस्कूल व विद्यामंदिरच्या विद्यार्थ्यांनी लेझिम नृत्य, समूह नृत्य, सहसाहित्य कवायत प्रकार आदी सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण केले. श्री नाकोडा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष श्री संपतराजजी संकलेचा, सचिव श्री रमेशजी भन्साळी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर श्री पारसमलजी, श्री श्रीमाल यांनी देशभक्तीपर गीत गायले. सदर राष्ट्रीय कार्यक्रमात सोलंकी परिवारातील सदस्य, श्री नाकोडा एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष श्री मोहनजी छांचड, श्री मोहनजी मेहता, श्री परसमलजी, श्री श्रीमाल, श्री मगराजजी भन्साळी, श्री नाकोडा एज्युकेशन सोसायटीचे विद्यमान अध्यक्ष श्री संपतराजजी संकलेचा, उपाध्यक्ष श्री मोहनलालजी चोरडिया, सचिव श्री रमेशजी भन्साळी, कोषाध्यक्ष श्री अमृतजी पारख, सहसचिव श्री अनिलजी छांचड, संचालक श्री दीपचंदजी कांकलिया आदीसह श्री नाकोडा एज्युकेशन सोसायटीचे श्री नाकोडा युवक मंडळचे सर्व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन श्री नाकोडा हिंदी विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका सौ SG Kate madam, Shri Nakoda Hindi हायस्कूलचे मुख्याध्यापक V ह सपाटे सर यांच्यासह श्री BA Pawar, Vinayak Raikar, PB Darbare, HB Bagsar, Vishnu Patil, Jitendra Pardhi, Vijay Gavit, Ashish Nimbalkar, Kishor Awale, Balasaheb Badbade यांनी केले. उपस्थित सर्व विद्यार्थी, संस्थेचे पदाधिकारी, माजी विद्यार्थी, पालक यांना मिष्टान्न वितरण सोलंकी परिवार यांच्या वतीने करण्यात आले. शेवटी आभार श्री नाकोडा एज्युकेशन सोसायटीचे सहसचिव श्री अनिलजी छांचड यांनी मानले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ मनीषा सक्के मॅडम व सौ प्रतीक्षा पाटील मॅडम यांनी केले. News channel.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.